पिंपळनेर बसस्थानक परिसरात पाणपोईचे उद्घाटन. शिंदे शिवसेना गटाचे तालुका प्रमुख बबलू भाऊ चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. साक्री तालुक्याचे युवा नेतृत्व आमदार सौ मंजुळाताई गावित यांचे निकटवर्तीय मानले जाणारे बबलू चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार रोजी दिवसभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी रुग्णांना फळे वाटप करण्यात आले, तर गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, तर सायंकाळी पिंपळनेर बस स्थानक परिसरात पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले होते. पाणपोई उद्घाटनाप्रसंगी युतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते, तर भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी विजयजी नंदन यांच्या हस्ते पाणपोई उद्घाटन करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना व्यापारी आघाडीचे श्याम सेठ कोठावदे, अरुण शेळके, महेश बागुल, शिवसेना विधानसभा प्रमुख संभाजी अहिरराव, सुभाष नेरकर, पी एस I Shirsat साहेब, भाजपा महिला आघाडी धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्षा सुवर्णा आजगे, जहूर जहागीरदार, पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप, संगीता सूर्यवंशी, मनसूर खाला, नाशिर सय्यद, अशोक सोनवणे, प्रमोद चौधरी, लियाकत सय्यद, जगदीश जगताप, विकी वाघ, भाजपचे पंकज भावसार, गुड्डू सूर्यवंशी सह शिंदे शिवसेना गटाचे पदाधिकारी व भाजपाचे पदाधिकारी, सहकार ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहून युवा नेतृत्व बबलू चौधरी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आमच्या शिवसेनेचे उपतालुका प्रमुख प्रशांत भाऊ नेरकर उर्फ बबलू नेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक इथं चांगलं काम केलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पाणी हे सगळ्यांसाठी महत्वाचं आहे, म्हणून त्यांनी या ठिकाणी पानपोईची व्यवस्था त्यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण म्हणजे जून पर्यंत त्यांनी या ठिकाणी व्यवस्था करून दिली. त्यामुळे प्रवाशांची या ठिकाणी पाण्याची तहान भागेल आणि सगळ्यात चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. ते मंजुळाताई गावित यांचे जवळचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांची जी संकल्पना आहे खूप चांगली आहे. आणि असंच वाढदिवसाच्या निमित्ताने साक्री तालुका शिवसेनेच्या वतीने तसेच धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आमदार मंजुळाताई गावित तसेच धुळे जिल्हा शिवसेनेचे अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.